वडगाव शेरी, वडगाव शेरी मध्ये अहो इंडिपेंडेंट घर आलेलं आहे विकायला. अगदी अर्जंट विकायचं आहे आणि ते पण आपल्या बजेट मध्ये असणार आहे. बँक लोनची फिकर करायला नको. बँक लोन कुठल्या पण प्रकारच्या बँकेचं लोन होणार आहे. पाहिजे ना इंडिपेंडेंट इंडिव्हिज्युअल रो हाऊस तुम्हाला, ते पण वडगाव शेरी मध्ये. तर तर काय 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 अहो मंडळी, मी तुम्हालाच बोलतो, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. या इंडिपेंडेंट इंडिव्हिज्युअल रो हाऊसची माहिती या व्हिडिओ मध्ये दिलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या प्रॉपर्टीची माहिती घ्या. कसं काय एवढ्या कमी बजेट मध्ये हे घर. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
अहो मंडळी, हा जो चॅनल आहे ना, खरं सांगतो, हे रिअल इस्टेट एजंट वगैरेचा चॅनल नाही. कारण की इथे एक रुपया द्यायची गरज पडणार नाही. फक्त एकच काम करायचंय, आजचा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, बरोबर ना शाहिद भाऊ?
व्हिडिओ संपूर्ण बघायची, संपूर्ण माहिती घ्यायची,
बिलकुल अर्धवट घ्यायचं नाही. अर्धवट घेतलं तर तो घातक असणार आहे. टायटल बघितलं तर म्हणणार की ह्या बजेटमध्ये पाहिजे, बरोबर ना? आणि तुम्ही नुसतं हा पुण्यामध्ये पाहिजे आणि तुम्ही नुसतं कॉल करून परेशान पण प्लीज करू नका.
पुण्यामध्येच पाहिजे.
बघा, इकडे तुम्हाला एक रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही, मी सांगतो तुम्हाला आणि समधी डिटेल देतो. पण आज एक स्पेशल बघा, एक स्पेशल रिक्वेस्ट आली होती की आम्हाला दहा गुंठे स्वस्त बजेटमध्ये आणि आम्हाला तीस गुंठे पण पाहिजे, कवा बजेटमध्ये असले तर सांगा. तर मंडळी, हे सार्वजनिक, मला असं वाटलं की सार्वजनिकच सांगू. तर शाहिद भाई, दहा गुंठे कितीला बसणार आहे, लोकेशन कुठे तेवढं सांगून द्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं pune property views या आपल्या रिअल इस्टेटच्या चॅनलवरती. आणि या चॅनलची खासियतच ही आहे की या चॅनलवरती तुम्हाला जे भेटतं ती संपूर्ण खरी सत्य माहिती आणि संपूर्ण डिटेल्स या चॅनलवरच तुम्हाला जागेची असू दे, प्लॉटची असू दे, घराची असू दे किंवा कुठल्याही गोष्टीची माहिती असू दे, कागदपत्राची असू दे, ती सर्व माहिती तुम्हाला आम्ही या चॅनलच्या माध्यमातून द्यायची प्रयत्न करत असतो. तरी पण भरपूर लोक कॉल करून तेच प्रश्न विचारतात की जागा कुठे आहे,
नाही, हे खरं खरं आहे, खरं आहे शाहिद भाऊचं खरं आहे. ती जागा कुठे आहे, कारण की टायटल बघून हा
आम्हाला पुण्यामध्ये पाहिजे, आम्हाला हडपसरमध्ये पाहिजे, कात्रजमध्ये हवी, विमाननगरमध्ये पाहिजे, वडगाव शेरीमध्ये पाहिजे.
नाही नाही शाहिद भाऊ, मला मनाला आहे ना, मला लय वाईट वाटतं की लोक इकडं तीस चाळीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये झोपडपट्टीच्या घराला द्यायला तयार आहे, पण दोन पाऊल पुढं जायला तयार नाही लोक. हे जरा थोडं मंडळी थोडस अवघड वाटतो. माझं मन असं आहे की मी तुम्हाला तुमच्यासाठी असं वाटतं की तुम्ही मला बघणारे हजारो लाखो लोक आहे, तर तुमच्यासाठी मला असं वाटतं की चांगलंच घेऊन द्यावं, पण तुमचं पण पाऊल दोन पाऊल पुढं व्हायला पाहिजे. बरं शाहिद भाऊ, ते दहा दहा गुंठ्याची जा, जागेची माहिती द्या ना, कारण की एक दहा कितीतरी चार पाच लोकांनी मला विचारलं होतं की कासिमभाई आम्हाला इन्व्हेस्ट करायचं, आम्हाला डायरेक्टली सेपरेट सात बारा पाहिजे, काही तरतूद आहे का?
तरतूद म्हणजे शंभर टक्के आहे, पण तुम्हाला तुमच्या डोक्यामधून हे गोष्ट काढायला लागणार आहे की मला पुण्याच्या अगदी जवळच हवं, पुण्याच्या हद्दीमध्येच हवं किंवा या रेटमध्ये हवं, ह्या बजेटमध्ये हवं, तर ती गोष्ट तुम्हाला थोडी बाजूला ठेवून
नाही नाही, हे नक्की आहे, नक्की आहे. हे बघा तुम्हाला मी पण बोलत असतो की बघा झोपडपट्टी एरिया सोडून टाका, कारण की तुम्ही दहा ते पन्नास साठ पण केलं तर झोपडपट्टी एरियाच भेटणार आहे आणि हे सोडायला लागणार. आपल्या चांगल्या ठिकाणी जायचं असलं तर इन्व्हेस्टमेंट, बरोबर ना, इन्व्हेस्टमेंट करतात तुम्ही, तुम्ही राहायला घर घेत नाही तर ते दहा गुंठ्याचा बोला कसं काय असणार आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे.
तेच सांगत होतो मी की हे जे आता कासिमभाईंनी जे बोललेलं आहे, जे सांगितलेलं आहे की दहा गुंठे, वीस गुंठे किंवा तीस गुंठे आणि कधी कधी पाहिजे नसेल तर चाळीस गुंठे जागा सुद्धा तुम्हाला एक एकर ही तुम्हाला भेटणार आहे. पण आता जे प्रोजेक्ट आलेलं आहे आपल्याकडे ते दहा गुंठे वीस गुंठेचं प्रोजेक्ट आहे. ते Pune Solapur road Kedgaon railway station पासून रिंग रोडच्या अगदी जवळ पाचशे मीटर अंतरावर हे प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दहा गुंठे घेऊ शकता किंवा वीस गुंठे पण घेऊ शकता आणि तीस गुंठे पण घेऊ शकता. हा तीस गुंठेचा टोटल प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये लाईटचं कनेक्शन आहे.
हा हा साहेब मला आठवलं, ते व्हिडिओ बनवलं आपण होतं विहिरीच्या इकडचा, हा कंपनीच्या बाजूचा.
विहिरीच्या इथे कंपनीच्या बाजूला
अरे मंडळी तो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला जागा बघायची असेल ती दहा गुंठेवाली तर तो व्हिडिओ जाऊन व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात.
यवतचा व्हिडिओ आहे तो केडगाव बोरीपारधी विलेजमध्ये ह्याच्या गावाजवळ हा प्लॉट आहे.
हा बिलकुल
ह्याच्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावर रिंग रोड आहे आणि रेल्वे स्टेशन फक्त एक किलोमीटर अंतरावर केडगाव सारखं जंक्शन रेल्वे स्टेशन आहे.
बिलकुल बिलकुल
त्यामुळं ह्या प्लॉटची किंमत जी आहे ती एकदम आपल्या डेव्हलपमेंटसाठी डेव्हलपमेंटसाठी म्हणा किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा तुम्ही तिथं लगेच घर बांधून पण राहू शकता.
ना बोला ना बोला ना बोला बोला लवकर.
लोकवस्ती आजूबाजूला आहे, पाण्याची सोय आहे, प्लॉटमध्ये विहीर आहे, शेती पण तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट करू शकता, फार्म हाऊस पण करू शकता.
एखादं फार्म फार्म टाकू शकतात काहीतरी.
कारण भरपूर पुण्याचे लोक आजूबाजूला त्यांनी फार्म हाऊस केलेले आहेत, तार कंपाऊंड केलेले आहेत, मोठे मोठे बिल्डर्स लोक त्यांनी पण ते इथं ॲक्विरेशन करून ठेवलेलं आहे.
हा बिलकुल बिलकुल.
जेव्हा तुम्ही प्लॉट व्हिजिट कराल तेव्हा तुमच्या म्हणजे लक्षात येईल की पुण्याचे मोठे मोठे लोक आजूबाजूला प्लॉट घेतलेला आहे.
शाहिद भाऊ रेट काय सांगा ना. नाही नाही
पहिला ते जे आपण पाच वर्षाआधी मागं जाऊ त्या टायमाला जेव्हा हा प्लॉट आम्ही घेतला त्या टायमाला या प्लॉटची किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये गुंठाच्या हिशोबाने होती, म्हणजे सत्तर ते बहात्तर लाख रुपये एकरी असा त्याचा भाव होता.
ओके.
तर त्या भावाच्या हिशोबाने आता तिथे तीन लाख रुपये गुंठ्याचा भाव तिथे चाललेला आहे,
आता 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 काय चालू आहे आताच बोला ना. अरे लय लय भारी आहे मग, म्हणजे इकडचा पैसा वाढू राहिलेले आणि लोक लोकवस्ती आहे म्हणून तिकडं डेव्हलप होऊ राहिलेले आणि रेट पण डेव्हलप होऊ राहिलेले.
वाढू राहिलेला आहे. आता तुम्ही विचार करू शकता एक ऐंशी आणि एक लाख वीस हजार हे फक्त पाच वर्षामध्ये तुमच्या एका गुंठ्याला वाढलेले आहेत.
बघा
जर त्या टायमाला तुम्ही आता तशीच संधी, जशी आम्ही संधी घेतली होती तशीच तुमच्यासाठी एक संधी आणलेली आहे आम्ही, की तुम्ही पण तीस गुंठे तीन लाखांनी घ्या, उद्या लगेच साडेतीन लाखांनी तुम्ही विकू शकता. म्हणजे पन्नास हजार रुपये तुम्हाला गुंठ्या मागं तुम्हाला लगेच फायदा भेटणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. मंडळी, राहिलं प्रश्न तर शाहिद भाऊला एक प्रश्न विचारणार. शाहिद भाऊ, चौदा लाखाला वडगाव शेरीला घर भेटणार का सांगा तुम्ही हो?
पत्र्याचं शेड भेटेल,
बघा पत्र्याच्या शेड बद्दल म्हणजे झोपडपट्टीमध्ये आले.
ते पण दोनशे किंवा अडीचशे स्क्वेअर फूटच्या जास्त नसणार आहे.
बरोबर,
आणि त्याचं तुम सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ती जागा जी असणार आहे, चौदा असू दे, पंधरा असू दे, वीस लाख असू दे, ती तुमच्या नावावर होणार नाही.
बिलकुल. पण पण एक काम करा ना, चला वडगाव शेरी सोडा. बघा मंडळी, ते डिसमिस झालं, जे चौदा लाखाचं वगैरे जे काय काय टायटल असणार आहे ते काय, ओके, ते डिसमिस झालं. पण शाहिद भाऊ, ह्याचा अल्टरनेट, ह्याचा विकल्प काय आहे? दोन ठिकाणी मला दिसतात, पण मला असं वाटतं की तुम्ही सांगावं दोन ठिकाणचे विकल्प.
शंभर टक्के आज जे पण आपण आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल, आता पण आपलं वय एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण पुण्याचे डेव्हलपमेंट बघितलेलं आहे आपण की पुणे हे पुणे सिटीपासून, पुणे रेल्वे स्टेशनपासून किती वर्षामध्ये हे वाढत गेलेले आहे. आता तुमच्या डोळ्यासमोर असेल की खराडी, वाघोली किंवा कात्रज असेल किंवा कोथरूड ह्या साईडला लाख लाख रुपये, दोन दोन लाख रुपये गुंठ्यांनी जागा भेटत होते.
बिलकुल
आजपासून पंधरा वर्ष मागं जाऊन विचार करा की आपल्या तुमच्या डोळ्यासमोर आले असेल, अशा ऍड आल्या असतील की बाबा फक्त एक लाख रुपये भरा, पाच हजार रुपये ई एम I भरा, आपली जागा ना.
बरोबर. ऐका ना शाहिद भाऊ, व्हिडिओला टायमिंग कमी आहे, मुद्द्याचा बोला हो, दोन आपल्याला.
मुद्दा म्हणजे कसं, मुद्दा हाच तुम्हाला सांगायचा असं वाटतं की जी चुकी पंधरा वर्षाआधी आपण केलेली आहे त्या टायमाला भरपूर प्रॉब्लेम्स असतील, आपल्याकडे पैसा नसेल, फायनान्शियली काही प्रॉब्लेम्स असतील.
हम्म शाहिद भाऊ, फ्लॅट पाहिजे होता हो, भेटन का फ्लॅट या बजेटमध्ये?
ह्या बजेटमध्ये फ्लॅट भेटेल ना, सणसवाडीमध्ये भेटणार आहे.
कुठं भेटणार आहे सांगा. बिलकुल.
सणसवाडी शिक्रापूर पुणे नगर रोडवरती हायवे पासून फक्त तीन चार किलोमीटर आणि पुण्यापासून अठ्ठावीस ते तीस किलोमीटर अंतरावर तुम्हाला one B H K flat हवा असेल तर one B H K flat भेटणार आहे.
आणि loan किती होणार आहे? लोन किती होणार आहे त्याला?
दहा लाख अप्रुव्हल आहे वन बी एच केला.
ओके ओके
तिथं फायनान्सचं लोन होणार आहे, एवढं गोष्ट लक्षात ठेवा.
ओके. कॅश किती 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 भरायचं कॅश?
नॅशनलाइज कॅश लाख रुपये, दोन लाख रुपये तुम्ही भरून लोन करून घेऊ शकता.
अरे बापरे, दोन दोन लाख भरून जाऊ जाऊ शकता डायरेक्ट राहायला रेडीमेड.
जाऊ शकता राहिलं रेडीमेड.
चला ते सोडा, मग मला इंडिव्हिज्युअल घर पाहिजे. मी मी बा हा एक गुंठ्या जागेमध्ये, पण मी असं करणार आहे की वी वीस लाखापर्यंत खर्च करायला तयार आहे मी.
अहो एक गुंठ्या जाग अहो म्हणजे रो हाऊस होणार तुमचा मोठा. तुम दो तुम्ही जर दोन गुंठ्यामध्ये बनवायचा असेल दोन गुंठ्यामध्ये होईल, एक गुंठ्यामध्ये बनवायचा असेल तर एक गुंठ्यामध्ये होईल.
रो हाऊस वीस लाखामध्ये नाही, एकच गुंठ्यामध्ये जास्त जागा नको, कारण की खूप त्रास होऊन जातो.
अहो पण वीस लाखामध्ये तुमचा टू बी एच के बनणार आहे,
टू बी एच के एकदम चांगला मोठा चालेल ना.
मोठा टू बी एच के प्लस जागाही तुम्हाला शिल्लक राहणार आहे पार्किंगला.
लोकेशन कुठलं असणार आहे?
ओके,
जागा असणार आहे पुणे नगर रोड, शिक्रापूरमध्ये, हायवे पासून फक्त तीन किलोमीटर अंतर आणि पुणे सोलापूर रोडवरती यवतमध्ये हायवे पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर तुम्हाला या बजेटमध्ये मोठ्यातला मोठा रो हाऊस, बंगला, सातबाऱ्यासहित तुमच्या जागेची ताबा तुमच्याकडे देऊन हप्त्यावर तुम्हाला आम्ही घर बांधून देऊ.
शिक्रापूरमध्ये. ओके, बरोबर, बिलकुल. मंडळी, तुम्हाला हे दहा गुंठे खरेदी करायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. हे एजंटगिरीसाठी नाही दिलेले, अपॉइंटमेंट बुक करायचं, गाडी असती, ऑफिसचा ऍड्रेस आहे, पण त्याच्या अगोदर साहेब तुमचा नंबर पण द्या.
माझा नंबर, ज्यांना रो हाऊस बनवायचा आहे स्वतःच्या जागेवरती, त्यांनी मला एस एम एस करावा साईट व्हिजिटसाठी. माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट, seven zero five eight triple six three six three या नंबरवर करू शकता.
आता हे आता हे दोन्ही नंबर दिलेले, तर तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करायचं असेल तर दोघं नंबरवर तुम्ही एस एम एस करू शकतात, मेसेज करू शकतात.
ऍड्रेस पण सांगा.
ऍड्रेस आहे वन नाईन वन येरवडा नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी, जेलच्या भिंतीच्या अपोजिट साईडला एटीएम आहे, तिकडे येऊन एक, एक मेसेज करा, पण येण्याचे एक दिवस पूर्वी करा.
आधी कॉल करा.
ओके, चला मंडळी, तुम्हाला काय वाटलं व्हिडिओमध्ये आणि असं वाटत असेल की आता तुम्ही खरंच इन्व्हेस्टमेंट करू शकता दहा गुंठेला किंवा हे पंधरा ते वीस लाख रुपये ते एरियामध्ये न देता झोपडपट्टी इथं तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे इथं डायरेक्ट राहायला तुम्हाला घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे, तर ती पण व्यवस्था आहे. तर कमेंट करा, खाली करा मेसेज. आणि एवढं आहे की व्हिडिओ तुम्ही आमचे बघत जावा. भेटू आपण पुन्हा या आपल्या आवडत्या लाडक्या pune property views. आणि एकदा पुन्हा जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.